श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता बघता बघता श्रावण महिनासुद्धा संपायला आलेला आहे आणि 2 सप्टेंबर रोजी शेवटचा श्रावण सोमवार हा आहे. श्रावण महिना संपल्यानंतर सुरू होतो तो भाद्रपद महिना आणि या महिन्यामध्ये आपल्याला सर्वांना वेध लागतात ते आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाचे. तर येत्या 7 सप्टेंबर रोजी शनिवारी गणेश चतुर्थी आहे आणि याच दिवशी आपले लाडके गणराय हे आपल्या प्रत्येकाच्या घरी विराजमान हे होणार आहेत. गणेश चतुर्थीपासून पूर्ण 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या प्रत्येकाच्या घरी आपले गणपती बाप्पा हे असणार आहेत. आता आपण बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गणपती बाप्पांच्या आकर्षक, मनमोहक आणि वेगवेगळ्या हावभाव मुद्रा असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या या बघत आहोत. पण या सर्व मूर्त्यांमध्ये आपण एक अतिशय चांगली आणि योग्य ही मूर्ती गणपती बाप्पांची मूर्ती कशी निवडावी याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. शास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती ही घेताना ती कशी असावी आणि त्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती ही घरी आणताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे याबद्दल काही महत्त्वाचे नियम हे सांगितले गेलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्णपणे माहिती देणार आहे की आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ही घेताना कशी निवडायची आहे आणि त्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती ही घरी आणताना कोणती काळजी ही आपल्याला घ्यायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती ही निवडताना आणि सोबत घरी आणताना सुद्धा तुमच्याकडनं कोणतीच चूक होणार नाही आणि गणपती बाप्पा हे तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. आणि या उलट जर तुमच्याकडनं गणपती बाप्पांची मूर्ती ही निवडताना आणि घरी आणताना जर काही चुका झाल्या तर त्याचा तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम हा होऊ शकतो. त्यामुळे बाप्पांची मूर्ती ही निवडताना आणि घरी आणताना कोणते महत्त्वाचे नियम हे पाळायचे आहेत हेच आता आपण बघूया. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर येत्या 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही होणार आहे आणि आपल्या प्रत्येकाकडे गणपती बाप्पांचे 10 दिवस आगमन हे होत असते. गणपती बाप्पांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळावा, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, त्यांना अभ्यासामध्ये आणि त्यांच्या करिअरमध्ये यश मिळावं याकरता आपण आपल्या घरामध्ये शास्त्रानुसार योग्य तीच गणपती बाप्पांची मूर्तीही आणायची आहे आणि तिचेच पूजन या 10 दिवसांमध्ये आपल्याला करायचे आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती ही निवडताना काही महत्त्वाचे नियम हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच गणपती बाप्पांची मूर्ती ही निवडताना ती कधीही 1 ते 1.5 फुटांपेक्षा जास्त मोठी मूर्ती ही नसावी आणि तसंच गणपती बाप्पांची मूर्ती ही एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. गणपती बाप्पांच्या एका हातामध्ये मोदक आणि दुसरा हात हा वर मुद्रेमध्ये आपल्याला आशीर्वाद देताना असावा. त्याचप्रमाणे पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील गणपती बाप्पांची मूर्ती ही सर्वोत्तम मूर्ती मानली जाते. त्यामुळे पाटावर किंवा सिंहासनावर विराजमान झालेली गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही घेताना ती कधीही चित्रविचित्र आकारात असलेली गणपती बाप्पांची मूर्ती ही मुळीच घेऊ नये. आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती घेताना ती उजव्या सोंडेची मूर्ती सुद्धा आपल्याला चुकूनही घ्यायची नाहीये, कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पाच्या उपासनेमध्ये कडक सोवळ्या ओवळ्याची आवश्यकता असते आणि ती आपल्याकडनं पाळणं शक्य होत नाही. त्यामुळे उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा घेऊ नका. गणपती बाप्पांची मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असेल अशी ही मूर्ती तुम्ही घेऊ शकता. गणपती बाप्पांची मूर्ती ही कुठेही भंगलेली, रंग उडालेली नसावी, कुठेही खंडित झालेली नसावी, कारण कुठेही खंडलेली, भंगलेली मूर्तीची पूजा ही केली जात नाही. अशा मूर्तीची पूजा करणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे अशी मूर्ती भंगलेली, रंग उडालेली किंवा खंडित झालेली सुद्धा मूर्ती तुम्ही चुकूनही घेऊ नका. आणि त्याचप्रमाणे शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपती बाप्पांची मूर्ती घेणं हे सुद्धा निषिद्ध मानलं गेलेलं आहे. आणि तसंच गणपती बाप्पांची मूर्ती ही आपण नेहमी शक्यतो बैठी म्हणजेच बसलेली असेल अशीच ही घ्यायची आहे, कारण आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा ती मूर्ती जिवंत होते आणि गणपती बाप्पा हे आपल्या घरी पाहुणे म्हणून 10 दिवस येत असतात आणि या 10 दिवस आपण जेव्हा त्यांच्यामध्ये प्राण हा आणतो ते 10च्या 10 दिवस गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्या घरी उभी असते. त्यामुळे उभ्या अवस्थेत असलेली मूर्ती ही आपल्याला चुकूनही घ्यायची नाहीये, तर ती बैठी असलेली मूर्तीच आपल्याला घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण त्यांच्या मूर्तीमध्ये प्राण आणू तेव्हा ती आपल्या घरामध्ये बैठी असलेली मूर्ती पूर्ण 10 दिवस गणपती बाप्पा बैठ्या अवस्थेतच असतील. उभ्या अवस्थेमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती 10 दिवस जर आपल्या घरामध्ये असली तर गणपती बाप्पांना यामुळे त्रास हा होऊ शकतो. त्यामुळे बैठी असलेली गणपती बाप्पांची मूर्तीच आपण आपल्या घरी आणायची आहे. गणपती बाप्पांची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती ही सर्वात शुभ मानली जाते. असं मानलं जातं की ही मूर्ती घरी आणल्याने आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य हे वाढते. सर्व कार्यामध्ये आपल्या कुटुंबातील सदस्यांना यश मिळते आणि आपल्या घरात सुख शांती ही नांदते. त्यामुळे आपल्याला बैठ्या स्थितीमध्ये, बसलेल्या स्थितीमध्ये असलेली गणपती बाप्पांचीच मूर्ती ही आपल्या घरी आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही घेताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पांची मूर्ती ही घरी आणू शकतात. फक्त काळा कलर असलेली गणपती बाप्पांची मूर्ती ही तुम्ही तुमच्या घरी चुकूनही आणू नका. तसं तर गणपती बाप्पांची मूर्ती ही काळ्या रंगामध्ये कधीच बनवली जात नाही, पण कदाचित काळ्या रंगाच्या गणपती बाप्पांची एखादी मूर्ती जर असेल तर ती चुकूनही तुम्ही घेऊ नका. या उलट सिंदुरी, लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणं अत्यंत शुभकारक हे मानलं जातं, तर अशी मूर्ती तुम्ही तुमच्या घरी आणू शकतात. गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये जानवे, रंग, सोंड, वाहन, शस्त्रे, हातांची संख्या आणि आकार अशा काही विशेष गोष्टी लक्षात घेऊनच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ही खरेदी करायची आहे. श्री गणेशाच्या रूपानुसार बनवलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि गणपती बाप्पांचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपण केलेल्या पूर्ण 10 दिवसांच्या पूजेचे फळ हे आपल्याला पूर्ण मिळत असते.
गणपती बाप्पांची मूर्ती ही मातीचीच बनलेली आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा इतर रसायनांचा वापर करून बनवलेली गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला आपल्या घरी चुकूनही आणायची नाहीये आणि अशा मूर्तीची पूजासुद्धा करायची नाहीये. त्याचप्रमाणे ज्या मूर्तीमध्ये श्री गणेशाचे वाहन उंदीर नसेल अशा मूर्तीची सुद्धा पूजा आपल्याला करायची नाहीये. अशा मूर्तीची पूजा करणं हे पाप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे गणपती बाप्पांसोबत त्यांचे वाहन उंदीर हे असतील अशीच मूर्ती ही आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. गणपती बाप्पांना भालचंद्र असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे अशा गणपती बाप्पांच्या मूर्तीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात की ज्यांच्या कपाळावर चंद्र आहे, अशी सुद्धा तुम्ही मूर्ती तुमच्या घरी आणू शकतात. आणि जर तुम्हाला संतान प्राप्ती व्हावी यासाठी जर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्तीही घरी आणत असाल तर बालस्वरूप गणपती बाप्पांची मूर्तीही तुम्ही घरी आणायची आहे आणि त्यांची प्रतिष्ठापनाही करायची आहे. बालगणेश तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. गणपती बाप्पांची मूर्ती ही घेताना ती नेहमी हास्य मुद्रेत असलेलीच मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. क्रोधित रागामध्ये बघत असलेली मूर्तीही आपल्याला चुकूनही घ्यायची नाहीये. तर याप्रमाणे हे काही महत्त्वाचे नियम पाळूनच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीही निवडायची आहे आणि आपल्या घरी आणायची आहे. आणि आता गणपती बाप्पांची मूर्ती ही घरी आणताना आपल्याला कोणते महत्त्वाचे नियम हे पाळायचे आहेत हेच बघूया. तर गणपती बाप्पांची मूर्ती ही घेण्यासाठी जेव्हा आपण घराबाहेर निघू तेव्हा आपल्या डोक्यावर आपल्याला टोपी घालूनच घराबाहेर पडायचं आहे. जी व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरी आणणार आहे तर त्या व्यक्तीने स्वतःच्या डोक्यावर एक टोपीही घालायचीच आहे. आपले डोके हे उघडे न ठेवता ते टोपीने झाकून ठेवायचे आहे. आणि त्यासोबतच गणपती बाप्पांना आणण्यासाठी एक पाट आणि एक स्वच्छ लाल कलरचा कापड हा आपल्याला घेऊन जायचा आहे आणि त्यासोबतच मूर्ती सुद्धा आपल्याला कापडाने झाकूनच ती आपल्या घरी आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरी आणताना ती उघडी न ठेवता, त्यांचे डोळे उघडे न ठेवता ती कपड्याने झाकूनच आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही घरी आणताना त्या जागेवर आपल्याला अक्षता गुलाल वाहून मग ती गणपती बाप्पांची मूर्ती तिथून उचलायची आहे आणि आपल्या घरी आणायची आहे. कारण अक्षता या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाही. गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये जे काही पावित्र्य असतं तेच पावित्र्य त्या जागेवर सुद्धा आलेलं असतं, त्या जागेमध्ये सुद्धा आलेलं असतं आणि ते पावित्र्य अखंडपणे त्या मूर्तीसोबत आपल्या घरी यावं यासाठीच आपल्याला तिथे अक्षता या वाहायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्या घरी आणताना गणपती बाप्पा मोरया असं म्हणत म्हणत वाजत गाजत गणपती बाप्पांची मूर्तीही आपल्या घरी आपल्याला आणायची आहे. आणि शक्य झाल्यास गणपती बाप्पांची मूर्तीही आपल्याला आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला स्थापनही करायची आहे. तर याप्रमाणे हे काही महत्त्वाचे नियम आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीही आपल्या घरी आणताना पाळायचे आहेत. हे नियम लक्षात घेऊनच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीही आपल्या घरी आणायची आहे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे माहितीही दिली आहे की गणपती बाप्पांची मूर्तीही घेताना ती कशी निवडावी आणि त्याचप्रमाणे ती घरी आणताना सुद्धा कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि जर अजूनही काही महत्त्वाचे नियम हे माझ्याकडनं तुम्हाला सांगायचे राहिले असतील तर मी अजून एक नवीन व्हिडिओ बनवेल आणि त्याबद्दलसुद्धा तुम्हाला संपूर्ण माहितीही देईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.